रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा मानून अहोरात्र आरोग्य सेवा देणाऱ्या सर्व डॉक्टरांना जागतिक डॉक्टर दिनानिमित्त मनपूर्वक शुभेच्छा. नागरिकांची वैद्यकीय गरज लक्षात घेऊन आपण मोशी येथे 850 बेडचे अत्याधुनिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलची उभारणी करत आहोत. शहरात ठिकठिकाणी जिजाऊ क्लिनिकची उभारणी आपण केली आहे. YCM रुग्णालय येथे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि संशोधन केंद्र निर्माण करण्यात आलं आहे. तसेच पॅरामेडिकल कोर्सेसही सुरू करण्यात येत आहे. त्याचबरोबर भोसरी येथे 100 बेडचे मल्टी स्पेशालिटी रुग्णालय नागरिकांना सेवा देत आहे. पिंपरीमधील मासुळकर कॉलनी येथे महानगरपालिकेच्या माध्यमातून अत्याधुनिक नेत्र रुग्णालयाची उभारणी करण्यात आली आहे. एवढंच नव्हे तर मुख्यमंत्री सहाय्यता निधी, महात्मा ज्योतिबा फुले आरोग्य योजना अशा विविध योजनांचा लाभ महाराष्ट्रातील गोरगरीब गरजू रुग्णांना मिळवून देण्यासाठी आम्ही तत्परतेने काम करतो आहोत. एकूणच शहरातील नागरिकांच्या आरोग्य सेवेसाठी कटिबद्ध राहून कार्यरत असणाऱ्या सर्व डॉक्टर्स, नर्सेस व आरोग्य सेवकांना अत्याधुनिक सुविधा उपलब्ध करून देणे आणि त्यामधून थेट गरजू नागरिकांना सुलभ आरोग्य सुविधा प्रदान करणे हे आम्ही आमचे कर्तव्य समजतो. येत्या काळात आपल्या शहराला आरोग्य सुविधांमध्ये सर्वोत्तम बनवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. पुन्हा एकदा सर्व ईश्वररूपी रुग्णसेवकांना जागतिक डॉक्टर दिनाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.